आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया मार्गशीर्ष महिन्याचे श्रेष्ठत्व. या महिन्यास मार्गशीर्ष हे नाव कसे प्राप्त झाले आहे? मराठी 12 महिन्यातील मार्गशीर्ष हा 9वा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेस किंवा तिच्या एक दिवस आधी किंवा नंतर मृगशीर्ष नक्षत्र असते, म्हणून या महिन्यास मार्गशीर्ष असे म्हणतात. यावर्षी देखील दिनांक 14/12/2024 वार शनिवार रोजी श्री गुरुदत्त जन्मोत्सव आहे. तर याच दिवशी मृगशीर्ष नक्षत्र देखील आहे. या महिन्यात दक्षिणायन असते. स्कंदपुराणात मार्गशीर्ष महात्म्यात व श्री भगवद्गीतेत देखील मासानाम मार्गशीर्षोहम म्हणजेच मासातला मी मार्गशीर्ष आहे असे म्हटलेले आहे. या महिन्याला अग्रस्थान दिलेले आहे. पूर्वी 12 महिन्यांची गणना मार्गशीर्षपासून सुरू होत असे. याचा उल्लेख महाभारत ग्रंथात अनुशासन पर्वात आहे. या महिन्यात अनारक व्रत, यात भगवान विष्णूंचे पूजन व ओम नमः केशवाय या मंत्राचा 108 वेळा जप करतात. कुमारिकांना चांगला पती मिळावा म्हणून कात्यायनी व्रत करतात. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत खंडोबाचे नवरात्र असते. अतियोग व्रत, पितृपूजन, अनंतर्य व्रत, आनंद तृतीया व्रत, अभिष्ट तृतीया व्रत, गिरितनया व्रत, नाम तृतीया व्रत, वर चतुर्थी व्रत, मुकुंदा चतुर्थी, मार्गशीर्ष शुक्ल पंचमीला नागदिवाळी अशी अनेक व्रते आहेत. नागदिवाळीच्या दिवशी नागदेवतेचे पूजन करतात. चतुर्थी श्री गणेशाचे पूजन करतात. श्रीपंचमी, कमलषष्ठी, कामदविधी म्हणजे ज्या वर्षी मार्गशीर्ष शुक्ल षष्टीला रविवार येईल त्या दिवशी सूर्यदेवांचे रक्तचंदनाने पूजन करतात. त्यानंतर कार्तिकेय षष्ठी, चंपाषष्ठी, स्कंदषष्ठी अशी व्रते असतात. त्यानंतर अचला सप्तमी, उदय सप्तमी, त्रितय सप्तमी, नंदा सप्तमी, भद्रा सप्तमी, मित्र सप्तमी, विष्णू सप्तमी असते. तर मार्गशीर्ष शुक्ल अष्टमी श्री दत्तात्रयांच्या नवरात्राची स्थापना असते. या कालावधीत पौर्णिमेपर्यंत अनेक भक्त पारायणाचे नियम पाळून श्री गुरुचरित्राचे पारायण करतात. मार्गशीर्षातील शुक्ल नवमीला नंदिनी नवमी असे म्हणतात. दशमीस दशादित्य व्रत असते. धर्मात्रय व्रत, पदार्थ दशमी, उभया एकादशी, मोक्षदा एकादशी व गीता जयंती, अखंड द्वादशी, मल्ल द्वादशी, कामदा द्वादशी, द्वादशी व्रत, मत्स्य द्वादशी, अनंग त्रयोदशी, प्रदोष व्रत, यमादर्शन, शिवचतुर्दशी व्रत व शुक्ल पक्षातील पौर्णिमेस श्री दत्त जन्मोत्सव असतो. वद्य पक्षात चिंतामणी चतुर्थी, रथसप्तमी, अनघा व्रत, अष्टका श्राद्ध, रुक्मिणी अष्टमी, सफला एकादशी, उभया द्वादशी, भृगुव्रत, सुरूप द्वादशी, त्रयोदशी प्रदोष व्रत व अमावस्येला गौरी तप किंवा महाव्रत करतात. ही फक्त केवळ व्रतांची नावे आहेत.
स्कंदपुराणात देखील मार्गशीर्ष महिन्याचे श्रेष्ठत्व काय आहे असे भगवान ब्रह्मदेवांनी भगवान विष्णूंना विचारले आहे. तेव्हा भगवान विष्णूंनी सांगितले, ह्या महिन्यात सकाळी स्नान करून माझे पूजन करावे. ओम नमो नारायणाय या अष्टाक्षरी मंत्राचा शक्य तितका जप करावा. जो भक्त तिलक लावतो त्यास माझ्या प्रभावाने भूतपिशाचा त्रास देत नाही. जो भक्त तुळशीची माळ गळ्यात धारण करतो तेथे माझा नित्य निवास असतो. तो भक्त पुण्यवानच समजावा. शंखपूजनाचे महत्त्व त्यात सांगितलेले आहे. त्यासाठी मंत्र आहे, त्वम पुरा सागरोत्पन्ना विष्णुनाम विद्रुतक करे निर्मित सर्व देवैश्च पांचजन्य नमोस्तुते. अर्थात हे पांचजन्य शंख तू पूर्वी समुद्रातून निर्माण झाला आहेस किंवा उत्पन्न झाला आहेस. भगवान श्री विष्णूंनी तुला हातात धारण केले आहे. सर्व देवदेवतांनी तुझी स्तुती केली आहे. तुला आमचा नमस्कार असो. जो भक्त शंखामध्ये तीर्थजल टाकून त्याच्याने मला स्नान घालतो त्याच्या कुळाचा उद्धार होतो. जो भक्त शंखध्वनी करतो त्याच्या पितरांना स्वर्गात श्रेष्ठत्व प्राप्त होते. माझे चरणोदक जो शंखात घेऊन नंतर तो मस्तकावर टाकतो तो भक्त श्रेष्ठ होय. भगवान विष्णूंनी सांगितले, हे ब्रह्मदेवा, माझ्याच आज्ञेने शंखात सर्व तीर्थ वास करतात. शंखातील जल जो भक्त घरात शिंपडतो त्याच्या घरी अप्रिय घटना घडत नाही किंवा टळून जातात. असे हे मार्गशीर्ष महिन्याचे श्रेष्ठत्व व शंखाचे श्रेष्ठत्व स्वतः भगवान विष्णूंनी ब्रह्मदेवास सांगितलेले आहे. ते स्कंदपुराणात मार्गशीर्ष महात्म्यात वैष्णव खंडात वर्णित आहे. आपणास ही माहिती आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.